नमस्कार, जय शिवराय, जय हिंद. दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये बरेच वर्ष नेतृत्वहीन मतदारसंघ असल्यामुळं आदरणीय बंडातात्यांच्या निधनानंतर प्रवीण माने आणि आमच्यात लढत झाली. प्रवीण मानेच्या निधनानंतर मला वाटते जवळजवळ मागच्या पाच एक वर्षामध्ये त्याच्या कोरोना आणि हा सगळा कालावधीने इलेक्शन पेंडिंग झाल्या, त्याच्यामध्ये मागच्या दहा वर्षामध्ये दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये नेतृत्व झेडपीला नसल्यामुळे अनेक कामं, विकास कामं रखडलेली आहेत. आमदार साहेबांच्या माध्यमातून या नऊ दहा गावामध्ये काही कामं झाली असतील तेवढीच कामं, याच्या व्यतिरिक्त मूलभूत गरजा आहेत, पाण्याची सोय, रस्त्यांचा अभाव, खिद्रापूर कोपेश्वर पर्यटनाचा मुद्दा आहे, बऱ्याच गोष्टींवरती बरेच मुद्दे रखडलेले आहेत. आणि त्यासाठी आम्ही दत्तवाड जिल्हा परिषद जी आत्ताची होती त्याच्यामध्ये सौ पूजा अविनाश पाटील यांना आम्ही छत्रपती ग्रुप आणि बाकी नेतृत्वाच्या माध्यमातून उमेदवारी उभी करतोय. त्याच्यामध्ये राजर्षी शाहू आघाडी सकारात्मक आहे, परत शिवसेना आमच्यासोबत आहे, खासदार धैर्यशील मानेदादा आहेत, प्रकाश अण्णा आहेत, तसंच पा पालकमंत्री प्रकाश आबिटकर साहेब आहेत. या सर्वांच्याच चर्चेतून महायुतीच्या माध्यमातून ही उमेदवारी आम्ही इथं दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये उभी करतोय. तरी छत्रपती ग्रुप गेले पंधरा वर्षे या मतदारसंघामध्ये राबतोय, तळागाळामध्ये काम करतोय, प्रत्येक उंबऱ्यापर्यंत प्रत्येक नागरिकापर्यंत छत्रपती ग्रुप पोहोचलेला आहे. तरी त्याचाच एक व्याप्ती बघता आज नऊच्या नऊ गावामधून लोक मला गेले दोन महिने झालं भेटायला येतात की तुम्ही अजिबात माघार सरू नका, तुम्ही लढा. कारण का दोन हजार बाराला इकडून सुशील कांबळे आमचे छत्रपती ग्रुपचे अपक्ष विजयी झाले, दोन हजार सोळाला सौ पूजा अविनाश पाटील आत्ता ज्या उभ्या राहत आहेत त्यांचे पती माझे लहान बंधू अविनाश पाटील हे विजय जवळजवळ बहु बहु बरोबर बहु बहुसंख्य मतदान घेतलं त्यांनी. म्हणजे आज जनतेचा कौल बघता लोकांचीच लोकभावना आहे की आम्ही त्यांच्यासाठी उभं राहावं, नेतृत्व करावं. तर आज दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघातल्या जनतेच्या आग्रहास्तव ही उमेदवारी आम्ही पुढं करतोय. सौ पूजा अविनाश पाटील यांना आम्ही आज रिंगणामध्ये उतरवतोय. येत्या एक दोन दिवसामध्ये काही फॉर्म आणि टेक्निकल बाबी आहेत त्या पूर्तता करून आम्ही जर कोणत्या पक्षाची उमेदवारी मिळाली नाही मिळाली, काही अडचण झाली तरीसुद्धा आम्ही अगदी दमदारपणे जसं नेहमी पंधरा वर्ष इथल्या जनतेच्या सोबत आहे, आमचं कुटुंब, आमचा परिवार, माझे वडील असतील, माझा भाऊ असेल, छत्रपती ग्रुपचे असंख्य पदाधिकारी कार्यकर्ते असतील, बारा बलुतेदार अठरा पगड जातीतील प्रमुख हिरे आमच्यासोबत आहेत, ते सर्व असतील, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही ही उमेदवारी उभी करतोय. आणि येत्या दोन दिवसामध्ये अर्ज भरून आम्ही प्रचारास शुभारंभ जवळजवळ महिनाभरापूर्वी झाला आहे, पण तरीसुद्धा आम्ही प्रत्यक्षात प्रचाराचा शुभारंभ दोन दिवसामध्ये करून जनतेला सामोरे जातोय. सुज्ञ मतदार बंधू भगिनींना माझं एवढेच सांगणं आहे की तुमच्यासाठी आम्ही लढतोय, तरी आमच्यासाठी तुम्ही उभं राहणं ही तुमची जबाबदारी आहे.
भागातील नेतृत्व भागातच राहिलं पाहिजे आणि भागाचा विकास झाला पाहिजे, ही जबाबदारी आज सर्वांची, तुमची, आमची, सर्वांचीच आहे. आणि त्याच तुमच्या आग्रहास्तव आम्ही तुम्हाला सामोरे जातोय. तरी आपण आपल्यासोबत राहून, आमच्यासोबत राहून आम्हाला ताकद द्यावं, हीच विनंती या चॅनलच्या माध्यमातून मी करतो. नमस्कार.